गेल्या 1.5 महिन्यात कांद्याच्या दरामध्ये 5300 रुपयांची घसरण झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. नवीन कांद्याची आवक वाढल्यानं कांद्याची घसरण थांबवण्यासाठी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सुवर्णा जगताप यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि खासदार भारती पवार यांना पत्रव्यवहार करून कांद्यावरील निर्यात बंदी हटवावी अशी मागणी केली आहे. 20 ऑक्टोबर 2020ला पुन्हा कांद्याला सरासरी 7100 रुपयानं प्रति क्विंटल भाव झाला होता. तोच कांदा आता 1800 रुपये प्रति क्विंटल दरानं विकला जातोय. गेल्या 45 दिवसांमध्ये कांदा दरांमध्ये 295% घट झाल्याचं दिसून येतंय. या हंगामात अतिवृष्टी आणि परतीच्या पावसानं कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मिळणाऱ्या दरातून उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय. याकरिता बाजार समिती सभापती सुवर्णा जगताप यांनी केंद्रीय मंत्र्यांना पत्रव्यवहार करून कांद्याचे बाजारभाव स्थिर ठेवावे या हेतूनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी केली आहे. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.